हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर आज दिवाळी आलेली आहे 2-4 दिवसावर आणि आपल्याला दिवाळीसाठी काहीतरी नवीन वेगळं डेकोरेशनसाठी करावं याच्या हिशोबाने मी तुम्हाला सांगते की मला आता नवीन असे म्हणजे बोळक्यातले कॅन्डल बनवायचे आहेत आणि मातीची माझ्याकडे एक ही आहे तर त्याची मी उरली बनवणार आहे. आणि तर तुम्ही पाहू शकता मी आता ॲक्रेलिक कलरने पेंट करत आहे बोळक्यांना. प्रथम मी व्हाईट कलरने केलेला आहे, कारण व्हाईट कलर केल्याच्या नंतर त्याच्यावर जो कलर आहे तो छान असा दुसरा कलर इझिली बसतो आणि प्रायमर मारून झाल्याच्या नंतर आपल्याला ॲक्रेलिक कलरने पेंट करायचं आहे. तर पाहू शकता आता मी हा व्हाईट ॲक्रेलिक म्हणजे व्हाईट कलर देत आहे. तर प्रायमर आहे हा आणि तो कलर केल्याच्या नंतर आपण त्याच्यावर ॲक्रेलिक कलरने पेंट करणार आहोत की येलो, ग्रीन और ग्रीन, रेड अशा प्रकारे आणि त्याच्यावर डॉट डॉट पण काढणार आहोत की जेणेकरून त्याचं डिझाईन आणखीन आकर्षक दिसावं यासाठी. तर मग तुम्ही पाहू शकता आता आपला प्रायमर मारून झालेला आहे आणि आता आपण करणार आहोत सुंदर असा येलो कलर. तर हे अशा प्रकारे मी पाच सहा बोळक्यांना मस्त असे कॅन्डल करणार आहे आणि खूप छान दिसतात, कारण रेडीमेड जर आपण घ्यायला गेलो तर 300-400 रुपये तर सहज लागतात आणि आपण ही घरच्या घरी करू शकतो, कारण तुम्ही म्हणजे इझिली करू शकतो. फक्त आपल्याला व्हॅक्स आणायचा आहे आणि त्यामध्ये जी वातीची एक नॉट भेटते तर ती नॉट टाकायची आहे आणि खूप सुंदर असे हे कॅन्डल तयार होतात घरच्या घरी. तर मी अशा प्रकारे तुम्हाला कॅन्डल करून दाखवणार आहे आणि दिव्यांनासुद्धा करायचं आहे मला कलर. तर खूप आता टाईम तर एवढा राहिला नाही, खूप टाईम कमी झालेला आहे आणि म्हणजे जवळ आलेली आहे दिवाळी आणि त्यासाठीच मी हे कलरिंग करतचं काम चालू आहे. आणि हे काम मी संध्याकाळचं करत आहे, कारण संध्याकाळचं कोणी डिस्टर्ब पण करत नाही, कारण काही आपल्या पाठीमागे टेन्शन नसतं. मग ह्या हेतूने मी कलरिंगचं काम काही पण मला करायचं असेल तर रेडी रांगोळी हे ते तर मी संध्याकाळचीच करते, कारण संध्याकाळी खूप छान असा टाईम असतो. तर तुम्ही पाहू शकता आपले आता कलर करून झालेले आहेत आणि आपण आता वॅक्स पण वितळायला ठेवलेला आहे. आणि मी याच्यामध्ये नॉट म्हणजे कॅन्डलमध्ये म्हणजे बोळक्यामध्ये नॉट टाकणार आहे. आणि हे आहे की जेणेकरून मध्ये आपले स्कँडल ची नॉट एकदम स्ट्रेट राहण्यासाठी, जागा फिक्स करण्यासाठी हिचा उपयोग होतो. तर मीच ते स्टँड टाकून आता हे छान असे मी फिक्स केलेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकता आता आपण करणार आहोत उरलीला स्प्रे पेंट. हा आहे स्प्रे पेंट. खाली मी एक खराब गोणी टाकलेली आहे की जेणेकरून फरशीला खराब कलर नाही लागावा. तर तुम्ही पाहू शकता ही मातीची उरली आहे. आणि असं आपण काय करणार, तर ह्याच्या हेतूने मी म्हटलं आपण हिला काहीतरी आपण डेकोरेट करू, कारण अशा उरल्या खूप महाग मिळतात आणि हे जे माझ्याकडे घरी जे सामान होतं मी त्यापासूनच मी तयार करणार आहे. आणि ॲल्युमिनियमच्या आता कढया कोणी वापरत नाही आणि मी सुद्धा वापरत नाही, म्हणजे तर बऱ्याचशा माझ्याकडे कढया आहेत, कधी कधी मी यूज करते. तर मी अशी त्यासाठी मी उरली करण्याचा विचार केलेला आहे, कारण आपण जेव्हा अशा मटेरियलमध्ये जर घ्यायला गेलो तर खूप अशा पातळ असतात आणि ते एकदा पाणी टाकलं का लगेच खराब होतात आणि अजिबात जड नसती, एकदम पत्र्याची साईज असते. तर मग हे पाहू शकता किती जड अशी ही कढई आहे आणि तिचं मोडायला गेलं तर खूप 5-50 रुपयेसुद्धा येत नाहीत आणि त्या 50 रुपयाचं आपण जर घ्यायला गेलं तर त्या पत्र्याला आपल्याला 100-150 रुपये द्यावा लागतात. त्याच्यापेक्षा आपण ह्याला सुंदर असा स्प्रे पेंट भेटतो आणि तो खूप इझिली द्यायला पण खूप सिम्पल आहे आणि तो वाळतो पण पटकन आणि खूप छान दिसतो. तर हा मी 150 रुपयाला पेंट आणलेला आहे आणि त्याच पद्धतीने मी एक माझा असा पोळ्याचा डब्बा होता, तो म्हणजे असा खराब झालेला होता, त्याचं झाकणही उघडत नव्हतं. मी म्हटलं आता ह्याचं पण आपण काहीतरी करू डेकोरेशनसाठी, म्हणून मी त्यालाही पेंट केलेला आहे. तुम्ही पाहू शकता सुंदर अशी ही आपल्या उरली तयार होणार आहे आणि खालून पण मी असं उरलीला काहीतरी छान असं हे करणार आहे. तर ते आता सध्या नाही केलेलं, पण मी नेक्स्ट टाईम नक्कीच करणार आहे. आणि हे 5 दिव्यांचं माझं मातीचं एक स्टँड आहे आणि ते सुद्धा मी कलरिंग केलं, त्यालाही छान असं डेकोरेट करणार आहोत. आणि सुंदर असा प्रकारे आपण सर्व छान डेकोरेट करूनच तयार केलेलं आहे. आणि हे माझ्या पूजेमध्ये तुम्हाला दिसणार आहे मी कशा पद्धतीने हे डेकोरेशन केलेलं आहे. तर आपण हे तुम्हाला माझं कसं वाटलं आणि हे तुम्हालासुद्धा करता येईल, तुम्हीही करून पहा आणि तुमच्या घराला डेकोरेट करू शकता. जर तुम्हाला टाईम असेल तर तुम्ही नक्कीच हे काम करू शकता. खूप सोपं आहे, इझिली आहे आणि काहीच त्याला वेळ लागत नाही. आणि हे पाहू शकता मी सगळं पाठीमागून पुढून आतून बाहेरून सगळ्यांना पेंट केलेलं आहे. आणि ह्याच्या पाठीमागे मी आता असे स्टिकने 3 स्टँड करणार आहे आणखी जेणेकरून ते पटकन जागेवर सिक्युअर होईल, कारण कढईला पण आपल्याला स्टँड पाहिजे आहे आणि यालासुद्धा पाहिजे आहे. तर मी हे पण करणार आहे. तर आता पाहू कुठपर्यंत होतं आहे. आता दिवाळी जवळ आलेली आहे. अशा प्रकारे मी पेंट केलेला आहे. तर माझ्या हे तुम्हाला पाहायचं असेल तर पूजा नक्की पहा, मी त्याच्यामध्ये यूज केलेला आहे. तर नेक्स्ट भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही पाहू शकता आता ह्या कढईलाही सुद्धा किती सुंदर कलर दिसतोय जर केल्याच्या नंतर, आणि खूप पटकन वाळतो, काहीच वेळ लागत नाही. 5 मिनिटाच्या आत आपली उरली तयार होणार आहे आणि खूप सुंदर डिझाईन आहे. आणि आत्ता माझ्याकडे टाईम नव्हता, पण नेक्स्ट टाईम मी तुम्हाला हीच कढईची उरली सुंदर अशी डेकोरेट करून दाखवणार आहे. आत्ता मी अशीच यूज करणार आहे, पण नंतर तर तुम्ही पाहताना तर खूप छान अशी मस्त यूज करणार आहे. तर अशा प्रकारे मी उरली आणि बोळक्यातले स्कँडल हे घरच्या घरी तयार केलेले आहेत. आणि हे माझ्याकडे स्टीलचं एक उदबत्ती अगरबत्तीचं हे होतं, आपलं ताट होतं, तर ते पण खराब झालं होतं, पण मी ते पण असं यूजमध्ये घेतलेलं आहे. एकदा दोनदा आपण असं यूज करून घेऊया आणि नंतर आपल्याला काहीच वाटत नाही, कारण अशा प्रकारे खूप महाग मिळतात अशा प्रकारचे ताटं हे उरली. तर आणि आपलं प्रत्येक वेळेस 2-3 वेळा वापरलं का आपण हे परत यूज करत नाही, कारण आपण लगेच बोर होतो, लगेच आपल्याला वाटतं नवीन असावं काहीतरी. असा हा माझा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की मला लाईक फॉलो करा. आणि अशी माझी पूजा. बाय.